जय हिंद, जय भारत. आज आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहे की ज्या मागे हे बलदंड शरीरयष्टीचा पैलवान आहे. त्या पैलवानाचं नाव आहे केशव पाटील. जुन्या काळातला पैलवान म्हणजे गणपतीराव आंधळकरांच्या बरोबर खेळलेला कुस्ती, सादिक पैलवानांच्या बरोबर, सादिक पंजाबी बरोबर कुस्ती खेळलेला आणि गणपतराव आंधळकरांना सुद्धा चित करणारा पैलवान आहे हा.
मारुती माने संकट बी खेळले.
आणि हिंद केसरी मारुती माने यांच्याबरोबर कुस्ती खेळलेला पैलवान केशव पाटील हा भेडसगाव यांचं गाव आहे. जुन्या काळातले नामांकित मल्ल आहेत. यांचा इतिहास पुस्तकामध्ये नोंद आहे. मला एका व्यक्तीने सांगितलं की की केशव पाटील एक भेडसगावचा चांगला पैलवान आहे, त्यांचा इतिहास थोडा लोकांच्या पुढे आला पाहिजे. तर आज केशव पाटलाचा इतिहास मी लोकांच्या समोर सांगण्याचं कार्य करणार आहे. त्यांचेच पट्टे. आपलं नाव काय?
धोंडराम चौगले.
धोंडराम चौगले त्यांच्या अंडरमध्ये कुस्ती खेळलेले आहेत, ह्यांच्याकडून आपण कुस्तीचा थोडासा इतिहास जाणून घ्यायचा आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार.
थोडस तुमचं नाव सांगा.
धोंडराम दगडू चौगले.
ओके, बरोबर. तुम्ही ह्या वस्ताच्या अंडरमध्ये कुस्त्या खेळला का?
हो हो ते आमचे वस्तादच हे.
वस्ताद.
वस्ताद.
बर, ह्यांच्या कुस्त्या कशा कशा झाल्या, कोणाकोणाबरोबर झाल्या?
बघा.
मारुती माने.
मारुती माने.
बर, काय झालं त्या कुस्तीत?
ती मारुती मान्यानं मारलाय ह्याने.
त्यांनी मारलं मारुती मानेला?
मारुती मान्याला.
मारुती मानेला.
मारुती मान्याला.
बर. आणि
आणि कोल्हापुरात कोणी म्हणलं ते मारलेलं?
सादिक पंजाबी.
सादिक पंजाबी, तेव्हा मार खाला.
म्हणजे सादिक पंजाबीने मारलं यांना. बर. आणि आणि गणपतराव आंधळकरांचं?
गणपती आंधळकर यांच्या ह्याच्या जुलीतून बसतच नव्हता.
आंधळकरांसोबत मारलंय नाही?
हो हो.
एवढा मोठा पैलवान?
काय नाद करायचा नाही. आणि एक कोण वडार.
लक्ष्मण वडार?
लक्ष्मण वडार.
बर.
मारले.
त्या केशव पाटलांनी?
हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण शरीर काय दिसतं?
शरीर म्हणजे हे असं की हिथं व्यायाम करायचा आणि सायकलनं त्यांचा कायम प्रवास, सायकल येऊन.
बर.
हे जे मग कुठं असं गाडीनं बिडून नाही, सायकल सगळे.
बर.
रानात जायचं तरी सायकल.
आणि तुझ्या पकड खेळली तिने कधी?
आमच्यावर नाही, आमची मोठी ती.
मग कधी खेळ शिकवताना कधी?
आम्ही शिकवायला ती या म्हणत होतो. तर ती म्हणायचं माझं रानातलं काम चाललंय, असं होतंय तसं होतंय, मग आम्हाला काय जमणार. बापू म्हणलं तुमचा सगळा खर्च आम्ही देतो, पण निदान शिकवा, इथं बसा बाबा, इथं चुकतोय.
शिकवायला मग येऊन बसायचं?
बसत तिथे.
बसत.
बसत.
मग मला सांगा, एवढं चांगलं पैलवान होतं, ह्यांना काय शाहू महाराजांनी वगैरे म्हणजे कोल्हापूरला जाण्याचा योग आलता का नाही?
आला का की.
काय झालं?
कोल्हापूरचा योग आला. आंधळकर ही नाही म्हणली, ते घरातली म्हणली तर नाही बाबा कोल्हापूरला, आमच्या इथे खेळतो तेवढा बाद झाला. मग तेव्हा आंधळकरला चान्स लागला.
कोल्हापूरला जायचं?
हो, कोल्हापूरला जायचं.
मग आंधळकर काय मग तुम्ही म्हणला परत आलेत काहीतरी कपडे घेऊन म्हणले काहीतरी?
ते मांगुळाव का कुठे मैदान असं होतं, ते कपडे घेऊन काकत पळाला ते.
त्यावेळी?
हो तो एवढा पैलवान ह्यांच्यासारखा हे नव्हता.
ताकदवर नव्हते.
ताकद
मग हे म्हणजे केशव पाटील हे मी नाव ऐकलं होतं. मी मुलाखत घेतो पैलवानांच्या, तर म्हणतात भेडसगावचा केशव पाटील एक चांगला पैलवान.
हो, हो.
मग दंड भेटली का किती महाराज काय सांगितलं का कधी वाजता तुम्हाला?
दंड मारायचं, चिखरदंड मारायचं, हे गद्य आहे ते कसा फिरवायचा, हे सगळे शिकवले तर ते आहे बघा.
तो शिकवलाय?
हो.
एक मिनिट आणा जरा बाबा, मागून जावा.
हे खोरं बघितलं का तुम्ही?
हा.
ते खोरं आता खोरं उचललं काय पोरासनी?
काय सांगताय?
हे खोरं.
ते खोरं पण आणा बाबा. हे गदा म्हणजे गदालोट पण आहे हा. ते स्वतः त्यांनी फिरवलाय?
हो, हे बारकं आहे, तुम्हाला सांगतो.
अरे बापरे.
ते मोठं होतं बरं का.
म्हणजे हा.
हा, हे मोठं होतं, काय बारकी होती तर ती.
आणि हे खोरं त्यांच्या काळातलं?
हो, त्यांच्या काळातलं खोरं आहे.
हे त्यांच्या काळातलं खोरं आहे, आपण बघू शकता. या खोऱ्याचं वजन 25 किलो असेल.
हा.
तर ह्या
मग ही सगळी तालीम एकटा वापरत होता एका दमात.
केशव पाटील?
हो, केशव. ही सगळी तालीम का नाही, ही आता आवारा जरा मोठा आहे, इथं होती, इथं तालीम होती. तर ह्या एकदा जुपी गेली का नाही की सपस्तोवर बंद नाही.
बिडकी का शरीर असणार?
नाद खुळा होता. असं म्हणजे शरीरच दगडासारखं.
दगडच होता. मग ह्यांचा एखादा किस्सा आहे का हो, काही कुस्ती कुणाचं खेळलेला वगैरे?
ऐकलेलं म्हणजे.
काय ऐकलेलं सांग?
हे कुस्ती ही जी जर बघाय माणसं इथनं कोल्हापूर पतोर अशी कुस्त्या बघायला जायत होती म्हातारी माणसं.
हो साहेब, मुंबईला सुद्धा बाई बिरकूट पळाले.
मी मुंबईलाच कुस्ती केलं?
हो, हो.
तिथे मैदान घेत होती मुंबई.
या इथं एक मैदान घेतलं होतं बघा, या तळ्यातच. हे असं समोर पुढं. इथे एक मैदान घेतलं. इथे खाली घेतलं होतं मैदान.
बर, म्हणजे एवढी शरीर चांगलं होतं, म्हणजे एवढा देखना पैलवान असं वाटतं. फोटो आत्ताचा कोण पैलवान आहे असं वाटतंय.
हो.
पण हे जुना पैलवान.
जुना पहिलं.
किती वर्ष झालं वारून यांना?
काय 10 वर्ष पुढे जास्त झाले.
10 वर्षापुढे झालं.
झाले.
मग म्हातारून वारले?
हो, म्हातारे होऊन काय झालं, हे झालं, लकवा मारला त्याला.
लकवा मारला?
लकवा मारला.
बर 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 मग गणपती आंधळकरापेक्षा पण चांगला पैलवान होता.
गणपती आंधळकर कसला घेऊन बसलाय.
मारुती मानेला पण मारलं.
हो हो.
सादिक पंजाब बरोबर कुस्ती खेळली.
हो.
आणि लक्ष्मी वडरला मारलं.
हो हो.
क्या बात आहे, क्या बात आहे.
नाही, नाही.
पण शरीर बघितलं तर असं वाटतं की नजर लागणारं शरीर आहे बघा.
जुना फोटो जर बघितला असा का नाही, की आता नवीनच जुना एक फोटो होता, मोठा फोटो होता. हे तालमीत होता आमच्या इथं.
बर हा, हा.
पण तो फोटो फुटला, नाहीतर हे हे आहे का फोटो, असा फोटो होता त्यांचा.
बरोबर.
त्यावेळेची बघितली असती की नाही, तुम्ही म्हणला असता दगडच.
त्यावेळेची.
त्यानं तरी अंदाजे बैठक किती मारले असेल त्यांनी एका टायमाला?
बैठकी बघा, 1000 1500 असं वाढवीतच जग गेला होता ते.
बैठक हा?
हो.
आणि दंड?
दंड काय मापच नाही त्याला, असं पाणी पडत होतं. इथं जर बसला का नाही तिथं, म्हणजे ह्या तालमीत नाही, त्या तालमीत.
हा, ते पलीकडे.
पण आम्हाला जर दंड मारला होलं का नाही की असं पाणी पडायचं दंड मारताना आमचं सुधीक.
काय सांगता?
असं हो.
क्या
आमचं सुधीक हे दंड मारताना हे असं पाणी पडायचं.
म्हणजे एवढं चांगला सराव करत होते पैलवान.
हो, एक तर पाणी पडत होतं हो, व्यायाम.
म्हणजे व्यायाम करताना. मग मला वाटतं ह्यांनी 2-2.5 हजार दंड बैठक मारले.
हो हो, ते म्हणजे तेच की वाढवीतच गेलतो ते.
आणि खाणं काय खालू होतं तेव्हा?
आणि हे दूध.
किती?
आपलं मशीनचं दूध. हे दूध प्यायचं, चिक्की प्यायची, गरा असायचा. हे जे आईनं पैलवानाच्या की दुधात भाकरी मळली आहे, पीठ, आणि ते भाकरी घालून
दुधात म्हणजे पिठात पाणी घालतो आपण.
हा, ते दूध घालून.
दूध घालून आणि पोराला द्यायची.
भाकरी मळल्या. हो.
त्यामुळे पैलवान
हा, त्या त्या आताचं खाणं कसलं, त्या वक्ताचं खाणं वेड जवळ खाणं होतं. म्हणजे हे साधं खाणं. आता मटण बिटन हे, नाहीतर तेव्हा मटण एवढं नव्हतं.
नव्हतं, बरोबर. पण पैलवान एकदम चांगला खेळणारा.
हो, हो, हो.
मारुती मानेला चित करणार पैलवान कसा असेल? मग हे प्रकाशात का आलं नाहीत, पुढे का आलं नाहीत?
अहो, हे कोल्हापूरला जर गेला असता का नाही तर पुढं प्रसिद्ध झाला असता.
गेला असता.
पण ही घरातल्यांनी सोडला नाही, आईनं हो, गरीब परिस्थिती असल्यामुळे.
गरीब परिस्थिती असल्यामुळे. की बाबा हे कोल्हापूरला गेलं त्याला खाय झेपणार नाही खर्च आम्हाला.
खर्च बी झेपणार नाही. ती म्हणजे आमचा आम्ही खर्च देतो, पण आमचं पोरग घालवायचं नाही, कोल्हापूरला घालवायचं.
लाडका असणार.
हो.
माझं पोरग माझ्या
मग घालवायचं नाही. आई जी लाडकी होती.
नाही सोडलं.
नाही सोडलं, म्हणून आंधळकरला चान्स लागला बघा कोल्हापूर.
मोतीबागला.
मोतीबागला.
जुन्या लोकांना विचारलं तर म्हणजे अजून नाव काढतात या माणसाचं.
हो.
मी काय झालं, पुण्याला गेलो त्यावेळी ह्यांचं नाव काढले, कारण केशव पाटील म्हणून एक भेडसगावचा पैलवान होता ज्यानं मारुती मानेला मारलं, आंधळकरला मारलं, असा पैलवान म्हणून सांगितलं.
आंधळकर काय पळूनच गेला, ह्याच्या पुढे सगळं टिकतोय काय आंधळकर?
म्हणजे एवढा मोठा पैलवान, म्हणजे वयस्कर पण असणार.
वयस करून म्हणजे
आंधळकरपेक्षा वय जास्त असणार यांचं.
नाही नाही, हो हो, आंधळकरापेक्षा जरासं जरासं जास्त.
जास्त आहे. मग मारुती माने 3-3 वर्ष.
एक मला वाटतंय दोन 2-3 वर्षाचा फरक असेल.
आणि मारुती मानेंचं आणि त्यांचं वय बरोबर.
बरोबर.
मग मारुती माने म्हणजे चित केलं ते कुठे केलं? कोल्हापुरात केलं?
मारुती मानेला कुठे की चित केलं तुम्हाला सांगतो.
कोल्हापुरात वगैरे.
ह्याच्या मैदानला, कोल्हापुरातलं ते खासबाग मैदान.
खासबागला.
हा, ते.
मग मला एक सांगा, हिंदी केसरी का झाली नाही तुझी?
हिंदी केसरी त्या अगोदर असं नव्हतं.
आणि महाराज केसरी पण नव्हतं.
नव्हतं.
आणि मग त्यामुळे महाराज केसरी पण नाही आणि हिंदी केसरी
नाही नाही, हिंदी केसरी पण. मग तो हिंदी केसरी बसला असता. पण त्या अगोदर नव्हतं.
बसला असता? मग लक्ष्मण वडारला मारलं ते कोल्हापुरात मारलं.
कोल्हापुरात मारलं.
आणि कुस्ती यांचा आवडता डाव कोणता होता हो?
आवडता डाव बघा, असा जर घावला का नाही तर ढाकव सुद्धा टाकून द्यायचा. आणि ढाक एक आणि कैची एक, ही ते जोरात डाव.
मारत हा?
हो.
कैची प्रसिद्ध.
कैची मारत होता?
हो.
आणि ताकद पण ढोरागत हो.
हो.
पण गरीबाचा पैलवान.
हो, गरीबाचा पहिला. एवढं त्या वक्ताला नव्हतं हो.
आज आम्ही भाग्यवान आहे की आम्ही यांच्या तालमीत आलोय आणि यांच्या जवळ म्हणजे पुढे बसायचं भाग्य मला भेटलं बाबा. पण तुम्ही त्यांच्या अंडरमध्ये जेव्हा खेळला तेव्हा तुम्हाला कधी शिव्या दिल्या का त्यांनी?
असं काय नाही.
नाही, नाही, काय.
कधीच कुठल्या पोराला काय बोलली नाही.
अहो, कुणाला आई म्हणून म्हणला.
कुठल्याच पोराला. असं तुम्हाला सांगतो, बायका अडवायचा प्रयत्न करायचा असे वाटणं जात.
शिवी दिली नाही? देखना होता ह्यो, हा.
देखना बिन बाया देखणे बी अडवायचे आता. तो काय करायचा, हिरून आपल्या घरात परड्यातनं शिरायचा, असा रस्त्याला दिसतच नव्हतं. रानात आला का नाही, हिरून परड्यातनं घरात आपल्या.
म्हणजे बायका नजर होती, बायकांची नजर पडायची त्याच्यावर म्हणून.
हो, नजर पडायची ना, अडवायच्यातच बायका असं मग ह्यो काय करायचा, रानातनं जरी आला तरी रस्त्यानं कुठून आला नाही, सरळ हिरून परड्यातनं घरात.
अरे बापरे.
असं या रस्त्यानं कधी
म्हणजे सादिक सारखी दिसायला देखना पान गडी होता.
पहाटे 5ला जो आंघोळ करीत होतो व्यायाम करून.
पहाटे 5ला आंघोळ?
ह्या तळ आहे बघा, ह्या तळ्यात.
पहाटे 5ला आंघोळ?
हो.
आणि
हे व्यायाम खेळणं बिळणं झालं, पिरियडापासून सगळी मैदान तुम्हाला सांगतो, रेड बसणं ही सगळी चिचोलीची
70-80 पोरं होती.
बाहेरची.
पोरी ते व्यायामला यायचे?
नाही नाही, खेळायला राहायला इथंच होती ते.
बापरे, म्हणजे
70-80 पोरं होतं बघ.
ते 70-80 नंतर 15-16 पोरं बाहेरची होती ते, आपली सोडून गावची. बाहेरची 15-16 होती.
मग चांगला-
ज्ञानू वाघ म्हणून होता बघा.
ज्ञानवाग.
ज्ञानू वाघ.
चांगला पैलवान.
पिरियडचा. ते बी गिट्ट्याला असाच, पण अशीच बॉडी होती तिची.
काय देखना होता.
हो, द्या.
मग ह्या पैलवानाला अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं का हो?
अन्याय झाला म्हणजे त्या वक्ताला ह्यो बाहेर गेला असता तर लय हे झाला. अजून महाडिक आहे का नाही, त्या पोरग्याला म्हणतात चल मी नोकरीला होतो तुला.
महादेवराव महाडिक?
महादेवराव महाडिक.
महादेवराव महाडिक
काय सांग, म्हणजे एवढे म्हणजे यांचा खेळ बघितला माडका ना?
अहो मग सांगतोय काय तुम्हाला ह्याच्या बरोबर.
विष्णू महाडिक खेळा होता इथे.
विष्णू महाडिक खेळ.
हो. म्हणून आता महादेवराव महाडिक आहे का नाही, तो म्हणता पोरला चल तुला मी नोकरीला ठेवतो. तो आता हो.
माणसाच्या नाव शब्दा क्या बात है, क्या बात है.
म्हणजे अजून ते पोरग्याला म्हणता नोकरीला तुला ठेवतो चल, तो काय नाही म्हणला, तो बी नाही म्हणला.
बापरे.
एकटंच पोरग आणि एक पोरगी.
बर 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 म्हणजे चांगला पैलवान एका काळचा नामांकित.
नाद खुळा होता.
विष्णू महाडिकला सुद्धा खेळलेले खेळले का नाही?
विष्णू मानेंचं झाले गोष्टी?
झाले की?
मारले विष्णू माने?
झाले.
मैदानात होती, इथं खेळायला
या तुम्हाला सांगतो, एकानच मारल्यामुळं गडी खाली आला.
म्हणजे कोणी? सादिक
सादिक सादिक.
ते बी चाल झाली कोल्हापूर.
असं झालं. आता ही जी युवराज पाटील आणि सतपालची कशी हे झाली ती.
रेडी.
तो म्हणला दिल्लीत येऊन तू खेळ माझ्याबरोबर. मग तसं ही झालं ते. असं झालं.
मग ते तिकडे गेल्यामुळे म्हणजे त्यांना हे झालं, डागला म्हणजे लागला डावून पडला.
ते त्या वक्ताला कसं होतं, असं मूठ मार काय मार, ह्याच्यामुळं गड्याला कोल्हापुरात मार बसला, म्हणून तो कोल्हापूरला सोडला नाही.
म्हणजे देवाचं काय झालं काय, म्हणजे देवाचं काय केलं त्याच्यावर प्रकार केला होता.
हा, असं त्याच्यामुळं मार खाल्ला.
आणि देखना पण गडी होता, त्यामुळे नजर लागली असेल कोणाची तरी.
वा, शरीर जर असं जर फुडणं आला तर हत्ती आल्यासारखं वाटायचं.
आई, क्या बात है, क्या बात है.
जोरात.
मग तुम्ही यांच्या सानिध्यात राहिला, तुम्हाला तुम्ही जर बैठका मारायचं असाल तुम्ही तुम्ही किती मारले असाल सगळ्यात जास्त?
बैठकी आम्ही मारत होतो. आम्ही बघा तुम्हाला 1500 2000 पत्र आम्ही गेलो बैठकी. दंड काय सोडून द्या, काय आम्ही माफीत नव्हतो. दंड काय घाम असा पडत होता.
आणि वस्तात व्यायाम करून घ्यायचा तुमचा इथं?
हो, वस्ताद व्यायाम करून घेणार आमची.
केशव पाटील.
हो, केशव पाटील.
फोटो मात्र तरुण असल्याचं वाटतं आता.
हा, हे तरुणच आहे.
नव, आत्ताचा पोरगा असल्याचं वाटतंय हो, असा फोटो दिसतोय.
नाही, असा म्हणजे पहिल्याचा फोटो तसाच होता हे.
मग तेच की देखना पान कसा गडी दिसतोय.
देखना.
मी आज भाग्यवान आहे की जो भेडसगावचा असणारा पैलवान केशव पाटील, जो हिंद केसरीपासून वंचित राहिलं, महाराज केसरीपासून वंचित राहिले, अशा पैलवानाच्या गावी आलो, त्यांच्या तालमीत आलो आणि त्यांचा भरदस्त शरीरयष्टीचा जेव्हा फोटो बघतो त्यावेळी त्यांचं कळतं की त्यांचं कार्य काय असेल. हिंद केसरी गणपतराव आंधळकर असून देत, मारुती माने असून देत, त्याचबरोबर डबल महाराज केसरी लक्ष्मण वडार, विष्णू माने हे पैलवान होते, त्यांनी सुद्धा चितपट केलेला हा पैलवान आहे. एका सर्वसाधारण गाव आहे, डोंगरात असणारं गाव आहे भेडसगाव, जे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं सुद्धा गाव आहे भेडसगाव. हे फार मोठं कार्य झालेलं असं गाव भेडसगाव. या गावामधला हा केशव पाटील पैलवान आहेत. हे जुन्या काळातले पैलवान, गणपतराव आंधळकरांच्या काळातले. म्हणजे आज यांचं वय जवळजवळ 95 असतं तर असते तर.
95, हो.
हा, तर 95 वयाचा हा वयस्क व्यक्ती आज आपल्या हयात नाही आहे, पण यांचं कार्य एवढं महान आहे की यांनी मोठमोठ्या मल्लांना चितपट करून त्यांच्या छातीवर बसलेले आहेत आणि आपलं नाव, आपल्या भागाचं नाव अमर करण्याचं कार्य केलेलं आहे. ह्यांचं कुस्तीचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये सुद्धा यांचं कार्याचा उल्लेख आहे की यांच्या चांगल्या कुस्त्या होत होत्या आणि मोठमोठ्या मल्लांना यांनी चितपट केलं. अशा केशव पाटलांच्या गावात आलो आणि त्यांचं भरदर शरीरयष्टीचं फोटो बघितला, मनाला एक वेगळी ऊर्जा मिळाली. त्यांची तालीम बघितली, तसेच त्यांचं खोरं ज्यांनी त्यांना हात लावलेला आहे, त्यांचा ही गदालोट गदा ही बघितलं, हे आमचं भाग्य समजतो. आणि आज इथं आलो आणि ह्यांनी थोडंसं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल ह्यांचं पण आभार मानतो आणि मी थांबतो. केशव पाटलांना नमस्कार करतो, वंदन करतो साहेब. नमस्कार, जय हिंद.